भोगावती नदीसाठी धरणे आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील भोगावती नदी नैसर्गिक व कृत्रिम हस्तक्षेपामुळे गाळाने भरलेली आहे. झुडपे, मातीचे ढिगारे, प्लास्टिक, गटारेचे पाणी, रासायनिक द्रव्य, मानवनिर्मिती सर्व प्रकारच्या कचऱ्यामुळे या भोगावती नदीचे गटार झाले आहे की काय अशी अवस्था झालेली आहे. या नदीकडे प्रशासनाने दुर्लक्ष झालेलं आहे. अनधिकृत बांधकामे नदीमध्ये होत चाललेले आहेत. त्यामध्ये सिकोडची पाईपलाईनसुद्धा अनधिकृतपणे बांधकाम चालू आहे. प्राध्यापक उदयशंकर मानकवळे यांनी एक दिवसाचं लक्षणिक आंदोलन केलं आहे. सरकारला जाग यावी व या प्रशासनाने या भोगावती नदीकडे लक्ष द्यावं व ती साफसफाई करावी अशी त्यांची मागणी आहे. जर प्रशासनाने या भोगावती नदीकडे लक्ष दिले नाही तर येणाऱ्या पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
पेणमधील भोगावती नदीच्या काठावर मानकवळे साहेब धरणे आंदोलनाला बसलेत. साहेब, काय प्रामुख्याने आपल्या मागण्या आहेत?
महाराष्ट्र शासनाचं 4 वर्षापूर्वी चला जाणूया नदीला हा उपक्रम सुरू झालेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामधील 108 नद्या जोडलेल्या आहेत आणि या संपूर्ण नद्यांवर प्रबोधनाचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या संघटना यामध्ये आहेत आणि आपापली नदी सुरक्षित राहावी म्हणून हे काम सुरू आहे. गेली अनेक वर्ष ही भोगावती नदी संवर्धनाचं काम प्रबोधनाच्या कार्यक्रमातून आम्ही घेत आहोत. पण हे प्रबोधनाचं काम करता करता वेगवेगळ्या संघटना जोडल्या गेलेल्या आहेत. जल, जंगल, जमीन, निसर्गप्रेमी आणि स्वयंसेवी संघटना आणि सर्व निसर्गप्रेमी इथे बसले दिसतील. हे प्रबोधनाचं काम करीत आहेत. पण हे प्रबोधनाचं काम करताना असं लक्षात येत आहे की मानवनिर्मित नदीमध्ये अतिक्रमण होत आहेत. नदीने स्वतःची जागा ठरवलेली आहे आणि सरकारी नियमानुसार नदीने स्वतःची जागा ठरवलेली आहे. सरकारी नियमानुसार सरकारने ब्ल्यू आणि रेड लाईन म्हणजे नदी पूररेषा म्हणजे सीमांकन केलेलं आहे. त्यामध्ये सरकारी नियमानुसार कुणीही मानवी हस्तक्षेप करू नये आणि सिमेंट कॉन्क्रीटचं जंगलं अजिबात उभी करू नयेत. ती केली तर संपूर्ण नैसर्गिक विविधता आणि नैसर्गिक नदीचे जलस्रोत धोक्यात येईल. आणि म्हणून आमची ही मागणी आहे सर्व स्वयंसेवी संघटनांची की प्रबोधनाचं काम करतोय आम्ही, नदी स्वच्छताच करतोय, सगळे गोरगरीब जनता तन मन धन अर्पण करून नदी स्वच्छता करीत आहेत. पण आम्ही 1 किलोमीटर नदी पुढे साफ करतोय, मागे काही महिन्यानंतर बघतोय तर नदी बुजलेली आहे. मानवी हस्तक्षेपामुळे नद्या बुजल्या जात आहेत. म्हणून मायबाप सरकारशी विनंती आहे की आम्ही स्वतःसाठी काही मागत नाही, नदी पण स्वतःसाठी काय मागत नाही आहे. त्या आईची जी स्वतःची हक्काची जागा आहे, तुम्हा आम्हाला अखंड मानवजातीच्या कल्याणासाठी जी आईने स्वतःची जागा निसर्गनिर्मित तयार केलेली आहे आणि आम्ही सांगतोय म्हणून नाही आहे, तर नदीने स्वतःची जागा जी तयार केली, सरकारने ब्ल्यू आणि रेड लाईन सरकारने तयार केलेली आहे, तर त्या पूररेषेमध्ये सरकारी नियमानुसार कुणीही मानवी हस्तक्षेप करू नये, अतिक्रमण करू नयेत आणि कुणी अशा अनधिकृत कुठल्याही प्रकारच्या लाईन नेऊ नयेत, एवढीच या नदीची विनंती आहे. नदीचा मूक आक्रोश आहे, ती एक दिवस तिचा उद्रेक होणारच आहे, पण आपण जर तिची लेकरं आहोत, आपण जर तिचं जल आहे तो जीवन आहे, पाणी हेच जीवन आहे, म्हणून प्रत्येकाचं हे आपलं कर्तव्य आहे की या नदीचा मूक आक्रोश आपल्या वाणीतून प्रत्येकाने सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही सगळे जलप्रेमी इथे बसलेलो आहोत की आमच्या आईची जी वेदना आहे ना, तिच्या हृदयामध्ये ज्या वेदना आहेत त्या मायबाप सरकारने जाणून घ्याव्यात आणि आम्हाला तुमची कोणाची इंचभर जागा नको आहे, आमच्या आईची जागा सुरक्षित करून द्या, एवढीच मायबाप सरकारकडे विनंती आहे. आणि आमची हीच मागणी आहे की महाराष्ट्रातल्या जशी भोगावती नदीची जी वेदना आहे ना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईची ही वेदना आहे, तिची वेदना जाणून घ्या प्रत्येक लेकराने. आणि आमची ही प्रामुख्याने मागणी आहे की महाराष्ट्रातल्या नद्यांचं सरकारने सीमांकन करावं आणि ब्ल्यू आणि रेड लाईनमधले अतिक्रमण हटवावीत, नदीचा जो स्रोत आहे तो होऊ दे. याचा प्रश्न असा आहे की जो निसर्गाचा जो पावसाचं पाणी पडतो तो इथून 100 किलोमीटर पुढे पडला तर तो नदी नाल्यांवाटे वाहत नदीला मिळतो आणि पाण्याचा स्रोत सागराला नेऊन देण्याचं काम नदी करते आणि म्हणून नदीची जागा पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि मायबाप सरकारने लक्षात घ्यावं.
धन्यवाद साहेब. ताई, तुम्ही आज मानकवले दादांना पाठिंबा देण्यासाठी आलात, काय सांगाल, काय नदीची परिस्थिती आहे?
खरं तर आधी मी मानकावळे दादांचं विशेष कौतुक करते, अभिनंदन करते की ते स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत चला जाणूया नदीला या अभियानाचे जिल्ह्याचे समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. तसा शासन आदेशच झाला होता आणि जिल्ह्याचे समन्वयक ह्या नात्याने 14 ऑक्टोबर 2022 पासून ही समिती अस्तित्वात आली आणि तेव्हापासून हे काम सुरू आहे, हे अभियान सुरू आहे. त्याच्यासाठी एक समिती बनवण्यात आली होती. त्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष होते, जिल्हा परिषदेचे CO आहेत ते सहअध्यक्ष होते, पर्यावरण आणि सांस्कृतिक विभागाशी संबंधित सर्व वरिष्ठ अधिकारी या समितीचा भाग होते. चला जाणूया नदीला ह्या अंतर्गत लोकांशी संवाद साधायचा होता, नदीची परिस्थिती काय आहे पाहायचं होतं. खरं तर 2022 पासून हे अभियान सुरू झालं आहे आणि आज इथे आमच्या मानकावळे दादांना ह्या नदीच्या संरक्षणासाठी इथे आंदोलन करायची वेळ येते. एकूणच हा प्रश्न निर्माण झाला आहे की मग ह्या समितीने काय काम केलं? जर त्यांनी खरंच नदीला जाणून घेतलं असतं तर ह्या अशा पद्धतीचं आंदोलन करायची आज वेळच आली नसती. आमच्या मागे आपण ज्या किनाऱ्यावर बसलो ती भोगावती नदी आहे पेण तालुक्यातील. आणि ह्या नदीमध्ये आता काही दिवसापूर्वी इथे जेव्हा विसर्जन घाट झाला, ब्लास्टिंग झालेलं आहे. पुढे इथे जी घरं दिसत आहेत बांधलेली, नदीमध्ये आलेली घरं आहेत सगळी. ठिकठिकाणी भराव झालेला आहे. मागे बघितलं तर तिकडे सिडकोची पाईपलाईन सुरू आहे. म्हणजे त्या पाईपलाईनला जलसंपदा विभागाची परवानगी नाही आहे, महसूल विभागाची परवानगी नाही आहे, पर्यावरण विभागाची परवानगी नाही आहे. 1200 mm व्यासाची ही पाईपलाईन सुरू आहे. या पाईपलाईनमुळे हा नदीचा प्रवाह बदलणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या पुराला सामोरं जावं लागेल पेणला. आम्ही ते काम तत्काळ स्थगित करायला सांगितलं. वास्तविक ह्या पाईपलाईनसाठी वेगळं भूसंपादन झालेलं आहे पलीकडून, पण सोयीचं म्हणून नदी तर काय बोलत नाही आहे, नदी कुणाच्या मालकीची नाही आहे, संबंधित विभाग विरोध करत नाही आहेत. अशा वेळेस जागरूक नागरिक म्हणून आम्ही जेव्हा असे ॲक्शन घेतो तेव्हा ते काम थांबतं. एकूणच ह्या नद्यांना वाचवण्यासाठीचं जे अभियान आहे, आता खरं तर हिंदू धार्जिणं सरकार आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये नदीला माता संबोधलं जातं, देवी संबोधलं जातं. ह्या सरकारकडनं ही अपेक्षा आहे की आपण खरंच हिंदू धर्माला पुरस्कृत म्हणून तिथे सरकार चालवत असाल तर ह्या नद्यांचं संरक्षण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. फक्त तसं भासवून चालणार नाही, प्रत्यक्षात तसं काम पण करावं लागेल. नदीचा प्रवाह बिघडवणारे, नदीला खराब करणारे जे जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. ह्या सगळ्या अपेक्षा आपल्याकडून आहेत. येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन आम्ही या निमित्ताने करणार आहोत. केवळ पत्रव्यवहाराने चालणार नाही. हा प्रश्न वरिष्ठ पातळीवरती त्याच्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे आणि कॉन्क्रीट निर्णय झाले पाहिजेत. हिंमतच कशी होते नदीमध्ये भराव करायची, नदीचं पात्र कमी करण्याची? आज कित्येक नद्यांचे पात्र कमी केल्यामुळे नैसर्गिक प्रवाहाला वाट मिळत नाही म्हणून वाड्या वस्त्यांमध्ये ही नदी येताना आपल्याला दिसते. तर पूररेषा नियंत्रण रेषा जे आहे ठिकठिकाणी फलक लावले पाहिजे, जशी दादांची मागणी आहे, रेड लाईन, ब्लू लाईन, हे झालं पाहिजे काम. आणि हे रेकॉर्ड सरकारकडे आहे. गुगल मॅपिंगवरनं कळतं की साधारण एक 25 वर्षामध्ये काय परिस्थिती होती, त्या फोटो इमेजवरनं कळेल की अतिक्रमण कुठे झालेलं आहे. तर हे सगळ्या कामाची मागणी आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. एक विशेष अहवाल तयार करण्यात येईल, त्यामध्ये जे जे दोषी असतील त्या सगळ्यांवर कोणतीही दया न दाखवता कारवाई करण्यात येईल. आणि हाच मला असं वाटतं मानकावळे दादांचा सुद्धा प्रयत्न आहे. आज मी इथे आली आहे, राजीव गांधी पंचायती राज संघटनेचा दादांना पाठिंबा आहे. येणाऱ्या लढ्यामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि ह्या कामी जे जे त्यांना सहकार्य आवश्यक असेल, ज्या ज्या आंदोलनामध्ये ते सहभाग घ्यायला सांगतील आम्ही त्यांच्यासोबत असू, इतकंच या निमित्ताने सांगते. जय जगत.
धन्यवाद ताई.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.